कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम. कबीराचे वीणतो शेले, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम. भाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी, जानकीचा नाथ, जानकीचा नाथ. राजा घनश्याम, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम. दास राम नामी रंगे, राम होई दास. एक एक धागा गुंते धागा गुंते, रूपये पटास, रूपये पटास. राजा घनश्याम, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम. विणून सर्व झाला शेला, पूर्ण होई काम. ठाई ठाई शेल्यावरती शेल्यावरती, दिसे राम नाम राम नाम राम नाम, दिसे राम नाम. गुप्त होई राम, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम. हळूहळू उघडी डोळे, पाही जो कबीर, पाही जो कबीर. हळूहळू उघडी डोळे, पाही जो कबीर, पाही जो कबीर. विणूनिया शेला गेला सखा रघुवीर, विणूनिया शेला गेला सखा रघुवीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम. कबीराचे विणतो शेले, कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम. भापड्या या भक्तासाठी देव करी काम, कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम, कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम.